Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, भगवान श्रीहरींनी माता लक्ष्मीला सांगितले की भाग्यात लिहिलेले कधीही मिटवता येत नाही. एका वेळेची गोष्ट आहे, जेव्हा माता लक्ष्मीने भगवान श्रीहरींना विचारले, हे प्रभू, मला जाणून घ्यायचं आहे की मनुष्याचे भाग्य बदलता येऊ शकते का आणि एखाद्या पापी माणसाला स्वर्गाची प्राप्ती होऊ शकते का? तसेच एखादा मनुष्य आपले पाप किंवा पुण्य दुसऱ्याला दान देऊ शकतो का? तेव्हा भगवान श्रीहरी हसून म्हणाले, हे लक्ष्मी, आज तुम्ही अतिशय महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत. या कलियुगातील मनुष्याला आनंदमय जीवन जगण्यासाठी या गोष्टींचे योग्य ज्ञान असणे अत्यावश्यक आहे. हे लक्ष्मी, आज मी तुम्हाला याच विषयावर एक पुरातन कथा सांगतो, ज्याद्वारे तुम्हाला सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे मिळतील. मित्रांनो, जर तुम्ही ही गोष्ट ऐकत असाल तर कृपया ती पूर्ण ऐका, कारण अर्धवट ऐकलेली गोष्ट अर्धवट ज्ञान देते, जे विषासारखे असते आणि योग्य वेळेला ते तुमची फसवणूक करू शकते. हे प्रभू, माझ्या श्रोत्यांवर नेहमी तुमचे आशीर्वाद राहो, त्यांच्या जीवनातील सर्व अपेक्षा पूर्ण होत. हे माता लक्ष्मी, तुम्ही त्यांच्यावर तुमची कृपादृष्टी ठेवावी आणि त्यांना सुख समृद्धी नेहमी प्रदान करावी. मित्रांनो, चला तर मग आजची गोष्ट सुरू करूया. भगवान श्रीहरी लक्ष्मीला म्हणतात, हे लक्ष्मी, एक वेळेची गोष्ट आहे. हरिपूर नावाच्या गावात रतन नावाचा एक चोर त्याच्या पत्नी मालतीसोबत राहत होता. तो दररोज चोरी करत असे. तो आपल्या कामात खूपच पटाईत होता आणि जंगलातून जाणाऱ्या लोकांना लुटत असे, मारहाणही करत असे. त्याची पत्नी मालतीसुद्धा चलाख आणि कपटी स्वभावाची होती, जी दररोज नव्या नव्या गोष्टींची मागणी आपल्या नवऱ्याकडे करत असे. एक दिवस ती म्हणाली, आहो लवकर उठा, तुम्ही काही राजा महाराजा नाही आहात. चला लवकर, आता दुपार व्हायला आली आहे. तुम्ही वचन दिलं होतं की तुम्ही मला हिराणी मढवलेला हार आणून द्याल, पण अजून काहीच मिळालं नाही आहे. तुम्ही कधी जाणार? लवकर जा, नाहीतर एकदा का दुपार झाली तर कोणीच येणार नाही. तुम्हाला चोरीला जाऊन 3 दिवस झाले आहेत. तेव्हा रतन म्हणाला, अगं भाग्यवान, रोज चोरी आणि लुटमार करणं म्हणजे काही सोपं नाहीये, खूप धोका असतो त्यात. मी जातोच आहे, पण फक्त 3च दिवस झालेत आणि चोरीसारख्या गोष्टींबद्दल तुझं काय देणं घेणं? हो, आपल्याला घाई करून चालणार नाही. मागच्या वेळी लोकांना आपल्या चोरीचा संशय आला होता, आणि ते जवळ यायलाच घाबरत होते. थोडा वेळ गेला की लोक सगळं विसरून जातील आणि पुन्हा येतील. हे सगळं पाहूनच चोरी करावी लागते. मी म्हणलो ना, आज मी नक्की जाईन. आता तू मला जेवण बांधून दे. इतकं बोलून रतन जंगलात चोरीसाठी निघून गेला आणि एका झाडावर बसून लोकांच्या येण्याची वाट पाहू लागला. दुसरीकडे रामलाल नावाचा एक गरीब शेतकरी शेजारच्या गावात आपल्या पुतण्या राजूकडे भेटायला आला होता. जेव्हा तो परत जायला निघतो तेव्हा राजू म्हणतो, चाचाजी, आज तुमच्याकडे खूप पैसे आहेत आणि तुम्ही आता परत जात आहात, पण खूप उशीर झाला आहे. रामलाल म्हणतो, हो बेटा, सावकार कुठेतरी बाहेर गेले होते म्हणून मलाही उशीर झाला. आता तू मला जेवण बांधून दे, मी वाटेतच जेवेन. राजू म्हणतो, ठीक आहे, पण तुम्ही कसे जाणार? मी ऐकलंय की 3 दिवसांपूर्वी यमुनापारच्या रस्त्यावर चोरी झाली होती आणि एका माणसाची हत्यासुद्धा झाली होती. रामलाल म्हणतो, ठीक आहे बेटा, मी काळजी घेईन. संध्याकाळ होण्याआधी मी माझ्या घरी पोहोचेन. मित्रांनो, आपल्या पुतण्याच्या कुटुंबाला निरोप देऊन रामलाल जलद पावलांनी आपल्या गावाकडे निघाला आणि त्याला जावं लागलं त्या जंगलातून जिथे चोर रतन एका झाडामागे लपून कोणाच्या तरी येण्याची वाट पाहत होता. ज्या क्षणी त्याला समोरून रामलाल येताना दिसला तेव्हा त्याने पटकन झपाट्याने जाऊन रामलालला पकडलं आणि आपला तीव्र धारदार खंजीर दाखवत म्हणाला, चला, जे काही तुमच्याकडे आहे ते सगळं लवकर देऊन टाका, नाहीतर हा खंजीर पोटात खुपसीन. रामलालने आपलं मन शांत ठेवलं आणि म्हणाला, पहाच भाऊ, माझ्याकडे या पोत्यात जेवणाशिवाय काहीही नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, मी एक गरीब शेतकरी आहे. पण रतन हा क्रूर आणि निर्दयी स्वभावाचा होता, म्हणूनच त्याने रामलालच्या मानेवर चाकू ठेवून त्याची झडती घेतली. आता स्वतःचे प्राण धोक्यात बघून रामलाल म्हणू लागला, भाऊ, मला जाऊ द्या, मी खरे सांगतोय, माझ्याकडे काहीच नाही. जेव्हा रतन म्हणाला, अरे वा, तुला वाटलं मी मूर्ख आहे का? तुझ्याकडे खूप धन आहे, चल शांतपणे ते मला दे, नाहीतर मी धनासोबत तुझे प्राणही घेईन. मित्रांनो, भगवान श्रीहरी म्हणतात, हे लक्ष्मी, जेव्हा रामलाल गयावया करून रडत रतनलालला म्हणतो, भाऊ, हे धन मी शेजारच्या गावातील सावकाराकडून कर्जावर घेतलं आहे. मी माझी जमीन गहाण ठेवून माझ्या मुलीच्या लग्नासाठीच हे कर्ज घेतलं आहे. जर तू हे धन घेऊन गेलास तर मी पूर्णपणे बर्बाद होईन. ना माझ्या मुलींचं लग्न होईल, ना माझी जमीन परत मिळेल. पण रतन तर एक चोर आणि दरोडेखोर. निर्दयी रतनला रामलालवर काहीच दया आली नाही. उलट त्याच्या डोक्यावर जोराने काठीनं वार केला आणि त्याला बेशुद्ध केलं. त्यानंतर रतनने धनासोबतच अन्नसुद्धा चोरलं आणि आपल्या घरी परत गेला.
जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा त्याची पत्नी खूप आनंदी झाली, कारण आज तिला धनासोबत स्वादिष्ट अन्न आणि मिठाईही मिळाल्या होत्या. तेव्हा ती रतनला म्हणाली, काय बरं, जर तुम्ही रोज अशीच चोरी करत राहिलात तर तो दिवस दूर नाही जेव्हा आपण या नगरातील सर्वात श्रीमंत होऊ. तेव्हा रतन रागाने तिला म्हणतो, अगं मूर्खबाई, हळू आवाजात बोल, कोणी ऐकलं तर ते नक्कीच राजाला सांगतील, मग आपलं आयुष्य तुरुंगात जाईल. आपण चोर आहोत, व्यापारी नाही की तू संपूर्ण नगरावर राज्य करण्याची स्वप्न पाहतेस. आज मी एका शेतकऱ्याला जोरात मारला आहे, माहीत नाही तो जिवंत आहे की नाही. आता मी एक पूर्ण महिना घरीच राहणार आहे. आपल्याकडे एका महिन्याचं भरपूर धन आहे. मित्रांनो, मग एक महिना जातो आणि दुसरीकडे तो शेतकरी कसाबसा आपल्या मुलींचं लग्न उरकतो आणि तिला आपल्या जावयासोबत दुसऱ्या गावात परत पाठवण्यासाठी त्याच जंगलाच्या वाटेने निघतो. तिकडेच रतनची पत्नी मालती रतनला म्हणते, अहो ऐकताय का, मी कितीतरी दिवसांपासून तुम्हाला हिऱ्याचा हार मागते, पण तुम्ही अजून ते मला आणून दिलं नाही. तू कसा नवरा आहेस जो आपल्या पत्नीची एकच इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. मला तुझ्यावर तिरस्कार वाटतो. मित्रांनो, पत्नीच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून रतन शांत राहतो आणि तिथून आपलं सामान घेऊन चोरीसाठी जंगलात निघून जातो. पत्नीच्या टोमण्यांनी तो आता पुरता कंटाळला होता, म्हणून त्याने ठरवलं की काहीही हो, पण तो आपल्या पत्नीसाठी हार आणणारच. एकीकडे रतन चोरीच्या उद्देशाने जंगलात प्रवेश करतो, तर दुसरीकडे शेतकरी रामलाल आपल्या मुली आणि जावयासोबत त्याच जंगलाच्या मार्गाने पुढे जात असतो. चालता चालता योगायोगाने ते दोघे समोरासमोर येतात. रतनला आठवतं की हाच तो शेतकरी आहे ज्याचं मी कधीतरी धन लुटलं होतं, आणि रामलाललाही आठवतं की हाच तो चोर आहे ज्यामुळे माझं सर्वस्व नष्ट झालं होतं, पण ईश्वराच्या आशीर्वादाने त्याच्या मुलीचं लग्न सुखरूप पार पडलं होतं. मित्रांनो, जेव्हा रतन रामलालच्या मुलीच्या गळ्यात मंगळसूत्रासोबत एक मौल्यवान हिऱ्यांचा हार पाहतो तेव्हा तो त्याला मिळवण्यासाठी आधीर होतो आणि रामलालला म्हणतो, अरे भाऊ, तुला पाहून मला ते जुने दिवस आठवले जेव्हा तू मला भरपूर धन देऊन खुश केलंस आणि आज पुन्हा एकदा तू माझ्यासाठी खजिनाच घेऊन आलास. तेव्हा घाबरलेला रामलाल म्हणतो, पहा भाऊ, गेल्या वेळेला तू माझ्याकडून जे काही लुटलंस ते मी विसरलो आहे, पण आज मी माझ्या मुलीला आणि जावयाला त्यांच्या घरी सोडण्यासाठी चाललो आहे. आज तरी माझ्यावर दया कर आणि आम्हाला जाऊ दे. रतन म्हणतो, हे काय बोलतोस तू, तुला जाऊ देऊ आणि मी व माझी पत्नी उपाशी मरू?
नाही, हे शक्य नाही. चुपचाप तुमचं सगळं धन आणि दागिने मला देऊन टाका, नाही तर मला सर्वांना ठार करावं लागेल. जेव्हा रतनचं लक्ष रामलालच्या मुलीच्या गळ्यातील हारवर जातं तेव्हा तो म्हणतो, वा, आज तरी माझ्या पत्नीचं स्वप्न पूर्ण होईल. ती केव्हापासून माझ्याकडे हिऱ्यांच्या हाराची मागणी करत होती. तेव्हा मध्येच रामलालची मुलगी रतनला म्हणते, नाही, मी तुम्हाला माझा हा हार देऊ शकत नाही. ही माझ्या आईची शेवटची आठवण आहे. पाहिजे तर आमचं सगळं धन घेऊन जा, पण माझ्या वडिलांना सोडून दे. जेव्हा रतन तिच्याकडे झेप घेतो तेव्हा रामलाल त्याच्यावर हल्ला करतो, पण त्या गडबडीत रतन आपला धारदार खंजर रामलालच्या छातीत खुपसतो आणि रामलालच्या मुलीच्या गळ्यातून हार व मंगळसूत्र ओढून तो तिथून पळून जातो. मित्रांनो, आता रामलाल जागेवरच मृत्यू पावतो, पण मरताना तो रतनला शाप देतो. ज्या धनासाठी तो लोकांची हत्या करतो, त्यांना त्रास देतो, एक दिवस त्याचे ते सारे धन अचानक नाहीसे होईल. रामलालच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह त्याची मुलगी आणि जावई घरी घेऊन जातात आणि त्यांचा अंतिम संस्कार करतात. दुसरीकडे जेव्हा रतन घरी परततो तेव्हा तो आपल्या पत्नीला म्हणतो, अगं भाग्यवान, जरा बघ ना, आज मी तुझं स्वप्न घेऊन आलोय. तेव्हा मालती विचारते, काय आहे हो, सांगा ना, काय आणलंय? जेव्हा मालती आपल्या पतीच्या हातात हिऱ्यांचा हार पाहते तेव्हा ती खूप आनंदित होते. पण ती एक लोभी स्वभावाची स्त्री होती. तिला खूप मोठा हार हवा होता. तेव्हा ती आपल्या पतीला म्हणते, अहो, तुम्ही जो हार आणलात तो खूप छोटा आहे. तुम्ही मला एक मोठा हार आणा. आत्तासाठी ठीक आहे. आपल्या पत्नीच्या तोंडून हे ऐकून रतन चकित होतो आणि म्हणतो, तुला माहीत तरी आहे का मला चोरी करण्यासाठी काय काय करावं लागतंय? ह्याच हारासाठी आज मला एका माणसाची हत्या करावी लागली आणि तुला याचं काहीच दुःख नाही. मित्रांनो, भगवान श्रीहरी म्हणतात, हे लक्ष्मी, जेव्हा ते पती पत्नी घरात चोरीच्या संपत्तीबद्दल चर्चा करत असतात तेव्हाच एक साधू त्यांच्या दारात येतात आणि म्हणतात, भिक्षाम देही, भिक्षाम देही. तेव्हा मालती घरातून जोरात ओरडत बाहेर येते आणि म्हणते, अरे येते, थोडा संयम ठेवा. हे लोक पण ना एकतर फुकटची भिक्षा मागतात आणि त्यांना धान्य वाढण्याइतपतही थांबवत नाही. कोण जाणे कशाची एवढी घाई आहे यांना. हे ऐकून ते साधूही मनातल्या मनात दुःखी होतात.
ते साधू कोणी वेगळे नसून स्वतः देवर्षी नारद असतात, जे त्यांच्या पापकर्मांना थांबवण्यासाठी मार्गदर्शन करायला आलेले असतात. जसे मालती दानाचं पात्र घेऊन साधूंच्या जवळ येते, ती दान देण्याआधीच म्हणते, हे साधू महाराज, मी खूप दिवसांपासून पुत्रप्राप्तीची इच्छा बाळगते. तुम्ही मला आशीर्वाद दिलात तरच मी दान करीन. तेव्हा देवर्षी नारद स्मितहास्य करत म्हणतात, हे देवी, तुम्हाला पुत्र नक्की मिळेल, पण तुमच्या नशिबात विधात्याने काही वेगळंच लिहिलं आहे. त्याच वेळी रतन दारात येतो आणि आपल्या पत्नी व साधूंच्या संभाषणाला ऐकून म्हणतो, महाराज, कृपा करून आम्हाला भाग्य, पुण्य आणि पाप याबद्दल उपदेश करू नका तरच बरं होईल. हे सगळं व्यर्थ आहे. पाप आणि पुण्य असं काही नसतं. आज जे काही मिळालं आहे तेच माझं आहे, उद्या ते कुणा दुसऱ्यांचं असेल. बस मी असंच विचार करतो. जेव्हा मालती घरात जाते तेव्हा साधू रतनला म्हणतो, हे युवक, आज तू डोळे झाकून जे पापाचे कर्म करत आहेस त्याच तुला नक्कीच पश्चाताप होईल. तेव्हा रतन म्हणतो, महाराज, मी हे सगळं माझ्या कुटुंबासाठी म्हणजेच पत्नीसाठी करत आहे. तेव्हा साधू म्हणतो, पण तू हे लक्षात ठेव की जे पाप तू करत आहेस त्याची शिक्षा फक्त तुलाच भोगावी लागेल. जर तुला वाटत असेल तर आपल्या पत्नीला सांगून बघ की ती तुझं पाप वाटून घेईल का. इतकं बोलून साधू तिथून निघून जातो. साधूच्या बोलण्याने रतन विचारात पडतो आणि रात्री आपल्या पत्नीला म्हणतो, भाग्यवान, जर मी तुला काही द्यायचं म्हणलं तर तू ते विचार न करता स्वीकारशील का? मालती म्हणते, मला काही कळलं नाही, तुम्ही जे म्हणायचं आहे ते स्पष्ट सांगा. तेव्हा रतन म्हणतो, हे मालती, मी साधूच्या सांगण्यानुसार माझं पाप तुला वाटून द्यायचं आहे. तेव्हा मालती रागाने म्हणते, मी तुमचं पाप का वाटून घ्यावं? मी जिवंतपणी तुमच्यासोबत नरक भोगलाय, आता मरणानंतर तरी मला नरक नकोय. सगळी पापं तुम्हीच केली आहेत आणि त्यातलं अर्ध पाप माझ्यावर टाकायचं म्हणता, हे शक्य नाही. मला ते पाप नकोय, मी नरकात जाणार नाही. पत्नीच्या तोंडून हे ऐकून रतनचं मन बदलतं आणि तो आता चोरीचं काम सोडून शेती करू लागतो. मित्रांनो, हळूहळू वेळ जातो आणि रामलालच्या शापामुळे एक वर्षानंतर मालती गरोदर राहते. योग्य वेळी ती एका बालकाला जन्म देते. तो बालक लहानपणापासूनच अतिशय सुंदर, सुशील आणि हुशार होता. परंतु विधात्याने त्याचे आयुष्य फक्त 12 वर्षांचं लिहिलं होतं. आपल्या पुत्राच्या जन्मामुळे रतन आणि मालतीच्या आनंदाला पारावार उरला नाही. ते दोघं त्याला नेहमी जवळच ठेवत. त्याला कशाचीही कमतरता भासू दिली नाही. रतन आणि मालती हे पूर्वीचे चोर, कपटी आणि धूर्त स्वभावाचे लोक होते. पण आता आपल्या मुलाच्या ममतेमध्ये ते पूर्णपणे वेडे झाले होते. आपल्या मुलाशिवाय त्यांना अन्नाची चव चांगली वाटत नसे आणि त्याच्याशिवाय झोपही येत नसे. आई वडील त्याचं तोंड पाहून तहान भूक विसरून जात असत. हळूहळू तो मुलगा मोठा होत गेला. तो मुलगा इतका गोंडस होता की त्याचे आई वडील त्याच्याशिवाय एक क्षणही राहू शकत नव्हते. जेव्हा तो 12 वर्षांचा झाला तेव्हा विधिलिखिताच्या क्रूर विडंबनेमुळे जेव्हा तो मुलगा शेतात खेळत होता त्याचवेळी अचानक एका सर्पाने त्याला दंश केला आणि त्याचा मृत्यू झाला. विधात्याने आता रतन आणि त्याच्या पत्नीचा आनंद हिरावून घेतला होता. ज्या दिवशी त्या मुलाचा मृत्यू झाला त्याच दिवशीपासून आई-वडिलांचे अश्रू थांबेनासे झाले. त्यांनी अन्न पाणी सोडून दिले आणि दिवसरात्र छाती ठोकून म्हणू लागले, पाषाण हृदय यमाने आम्हाला जिवंतपणी जाळून टाकले. जर एखाद्याला सकाळ संध्याकाळ खांबाला बांधून ठेवले तर त्याला कसं वाटेल? असं म्हणत रतन मालती रोज डोकं आपटत रडत असत. अशा प्रकारे या दुर्दैवी घटनेमुळे रतन आणि मालती पूर्णपणे कोसळून गेले. त्यांच्या आयुष्याचा आधार हिरावून गेला होता. ते दिवसरात्र आपल्या मुलाच्या आठवणीत रक्ताचे अश्रू ढाळू लागले. एके दिवशी जेव्हा ते दोघं आपल्या मुलाच्या आठवणीत दुःखी होऊन स्वतःला आणि देवाला दोष देत होते, तेव्हा देवर्षी नारद साधूच्या रूपात तेथे येतात आणि म्हणतात, माई भिक्षाम देही, भिक्षाम देही. साधूंचा आवाज ऐकून रतन आणि मालती धावत त्यांच्या दारात येतात आणि म्हणतात, हे महाराज, आपण म्हणाला होता की आम्हाला संततीचा सुख लाभेल, पण काही दिवसांपूर्वी सर्पदंशामुळे त्याचा मृत्यू झाला. तेव्हा साधू शांतपणे त्यांच्या सर्व व्यथा ऐकतात आणि म्हणतात, हे तर नियतीचा खेळ आहे. तुम्ही देवाला दोष देऊ नका. जर तुम्हाला तुमचा मुलगा पुन्हा हवा असेल तर मी जे सांगतो ते अचूक पाळा. आज रात्री तुम्ही तुमच्या घराच्या पूजाघरामध्ये झोपा आणि बाकी सगळं ईश्वरावर सोडा. तेच सर्वांचं भलं करतात. मित्रांनो, असं सांगून ते साधू तिथून निघून जातात. आता रतन आणि मालती साधूंच्या सांगण्यानुसार रात्री पूजाघरामध्ये झोपतात. काही वेळातच तेथे दोन यमदूत येतात आणि त्यांचा आत्मा घेऊन यमलोकात जातात. यमदूत त्यांना त्यांच्या पापांनुसार विविध नरकांचं दर्शन घडवतात. तिथे ते पाहतात की काही लोकांना गरम तेलात टाकून उकळलं जात आहे, काहींना सुरीवर चढवलं जात आहे, काहींना जळत्या कोळशांवर चालवलं जात आहे, काही पापी किड्या मकोड्यांसारखे चिरडले जात आहेत, तर काहींना भयानक राक्षस जिवंत गिळत आहेत. हे सर्व प्रकारचे अनोखे दृश्य पाहून त्यांच्या दोघांचीही आत्मा थरथरते. 16 नरकांची यात्रा घडवून आणल्यानंतर यमदूत त्यांना यमराजांच्या समोर घेऊन जातात. जेव्हा रतन धर्मराजांचं रूप व तेज पाहून ओळखतो की हे तर स्वतः मृत्यूचे देव यमराज आहेत, तेव्हा तो त्यांच्याशी विनम्रपणे म्हणतो, हे प्रभू, मी क्षमा मागतो. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात फक्त पापचरणच केले आहेत, नेहमी लोकांना त्रास दिला आहे.
पण आता मला समजले आहे की मी सुद्धा ह्या शिक्षेचा योग्य अधिकारी आहे. पण प्रभू, मला माझ्या पुत्राबद्दल काही जाणून घ्यायचं आहे की त्याचा मृत्यू का झाला आणि इतक्या लहान वयात त्याने प्राण का सोडले. मित्रांनो, हसत हसत धर्मराज म्हणतात, हे रतन, आज तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आज तू पाहिले की जो मनुष्य पृथ्वीवर विविध प्रकारचे पाप करतो त्याला त्याच प्रकारची शिक्षा मिळते. तुझा मुलगा यमपुरीतच कुठेतरी असेल. जा, तुम्ही दोघेही त्याला शोधा आणि त्याच्याच तोंडून त्याच्या मृत्यूचं कारण जाणून घ्या. आता रतन आणि मालती त्या यमपुरीच्या गर्दीत आपल्या पुत्राला शोधू लागतात आणि खूप वेळ शोधूनही तो त्यांना सापडत नाही. जेव्हा ते थकून एका ठिकाणी थांबतात तेव्हा त्यांना त्यांचा मुलगा दिसतो. रतन आणि मालती त्याच्याजवळ जातात आणि विचारतात, अरे बेटा, तू कसा आहेस? तुला आमची आठवण येत नाही का? पहा बेटा, तुझ्या विना मी अधुरी झाले आहे. चल आता तू आमच्यासोबत चल. आम्ही स्वतः यमराजांच्या इच्छेनुसार इथे आलो आहोत. आम्ही तुला परत घेऊन जातो. त्यावर तो मुलगा म्हणतो, तुम्ही कोण आहात? मी तर तुम्हाला ओळखत सुद्धा नाही. तुम्ही मला त्रास का देत आहात? तुम्ही दोघं फार पापी आणि अधर्मी आहात. मी तुमचा मुलगा कसा असू शकतो? तेव्हा रतन म्हणतो, बेटा, तू हे काय बोलतो आहेस? त्यावर तो मुलगा म्हणतो, होय, मी खरं सांगतो आहे. मी तुमचा मुलगा नाही. मी त्या शेतकरी रामलालचा शाप आहे, ज्याला लुटून तुम्ही ठार मारलं होतं. त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी मी तुमच्या पोटी जन्म घेतला आणि धर्मराजांच्या आज्ञेने माझं कार्य पूर्ण केलं आहे. स्वतःच्या मुलाच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून ते दोघेही थक्क होतात आणि शांतपणे परत यमराजांकडे जातात. तेव्हा यमराज म्हणतात, आता तुम्हाला समजले असेल की भाग्याची रचना स्वतः देवच करतात. मनुष्याला त्याच्या कर्मानुसारच फल प्राप्त होते. तुम्ही सामान्य लोकांना जी त्रासदायक वागणूक दिली होती त्याच कारणाने तुम्हाला ही यातना सहन करावी लागली आणि ज्या शेतकऱ्याची हत्या तुम्ही केली होती त्यानेच तुमच्या पोटी जन्म घेऊन तुमचा बदला घेतला आणि त्याच्या आठवणींनी तुम्हाला तडपवले. मित्रांनो, पुढे यमराज त्या दोघांना पुन्हा पृथ्वीवर पाठवतात, जेणेकरून त्यांनी ज्या लोकांचे धन लुटले होते ते त्यांना परत देऊ शकतील. जेव्हा रतन आणि मालतीला शुद्ध येते तेव्हा ते एकमेकांना आपलं स्वप्न सांगतात आणि आपली सारी संपत्ती इतर लोकांना दान करून संन्यासी होऊन ध्यानासाठी जंगलात निघून जातात.
मित्रांनो, भगवान श्रीहरी म्हणतात, हे लक्ष्मी, तुमच्या पहिल्या प्रश्नानुसार मनुष्याचे भाग्य बदलता येऊ शकते. जर मनुष्याने आयुष्यभर वाईट किंवा पापकर्म केले असतील तरी तो ते सुधारू शकतो. जर त्याने उरलेल्या जीवनात पुण्यकर्म केले तर त्याचे भाग्य बदलू शकते. हे लक्ष्मी, पापी मनुष्यालाही स्वर्गाची प्राप्ती होऊ शकते. जर तो एखाद्या अनाथ कन्येचे कन्यादान करतो, एखाद्या भुकेल्याला अन्न खाऊ घालतो आणि योग्य वेळी आपली नियत बदलून धर्माचा मार्ग स्वीकारतो. हे लक्ष्मी, कोणीही आपले पाप आणि पुण्य दुसऱ्यांबरोबर वाटून घेऊ शकत नाही. पण जर तो एखाद्याच्या पापकर्म किंवा पुण्यकर्मात सहभागी झाला तर तो त्या पाप किंवा पुण्याचा समान हकदार बनतो. हे लक्ष्मी, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. तेव्हा माता लक्ष्मी म्हणतात, धन्य आहात प्रभू, आपली लीला खरंच अद्भुत आहे. मित्रांनो, आशा करते की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू, जय श्री हरी लिहायला विसरू नका. आपल्या सर्वांचे आभार. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. धन्यवाद.